श्री swami samarth. दत्तप्रभूंचे अक्षय निवासस्थान श्री क्षेत्र गिरनार याच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. गिरनार स्थान जुनागड जिल्ह्यात सौराष्ट्र गुजरात राज्यामध्ये स्थित आहे. गिरनार पर्वत हिमालयापेक्षाही जुना पर्वत समूह आहे. पूर्वी रेवतक या नावाने प्रसिद्ध होता. येथे विशेष गोष्टी ते म्हणजे श्री दत्त पादुका, नाथ संप्रदायाचे उपासना केंद्र, नेमिनाथ भगवान मंदिर, गिर जंगल, कमंडलू कुंड, अंबा मातेचे स्थान, दत्तात्रेयांनी जिथे प्रत्यक्ष निवास केला आहे असे ठिकाण, पर्वत शिखरांचा समूह म्हणजेच श्री गिरनार पर्वत. दहा हजार पायऱ्या चढून जाणं हे शारीरिक व मानसिक क्षमतेची कसोटी पाहणारं असलं तरी दत्तभक्तांनी एकदा तरी जायलाच पाहिजे असं हे स्थान आहे. भगवान दत्तात्रेयांनी आपल्या चिरंतन वास्तव्याने पुनीत केलेले आणि बारा हजार वर्षे तपाने सिद्ध केलेले स्थान म्हणजे पूर्व इतिहास व परिसर गिरनार अशी दत्तभक्तांची अनन्य श्रद्धा आहे. भौगोलिकदृष्ट्या असंख्य छोट्या मोठ्या पर्वतांचा, शिखरांचा आणि सुळके यांचा समूह असलेला हा परिसर आहे. शिवपुराणात गिरनारचा उल्लेख रेवताचल पर्वत म्हणून करण्यात आला आहे. स्कंदपुराणात रैवत, रेवताचल, कुमुद, उज्जयंत अशी गिरनारची नावे आढळतात. रेवताचल, कुमुद, उज्जयंत ही नावे त्रयमूर्ती ब्रह्मा, विष्णू, शंकर यांच्याशी निगडित आहे. श्रीरामाचे तसेच पांडवांचे वास्तव्य या पर्वतावर झाल्याचे दाखले पुराणात मिळतात. पुराणांमध्ये याचा श्वेताचल, श्वेतगिरी अशा नावाने उल्लेख आढळतो. तर गिरनार हा हिमालयापेक्षाही प्राचीन असल्याचा संदर्भ मिळतो. वरील सर्व गोष्टी गिरनारच्या दिव्यत्वाशी निगडित आहेत. असा हा गिरनार श्री गिरनार तेजोमय भगवान श्री दत्तप्रभू यांचे हे अक्षय निवासस्थान आहे. पश्चिम भारतातील गुजरात राज्यामध्ये जुनागड या शहरापासून गिरनार तळ पाच किलोमीटर अंतरावर आहे. या पर्वताचा विस्तार सुमारे चार योजन म्हणजेच सोळा गावांपर्यंत आहे. सुमारे अठ्ठावीस चौरस किलोमीटर ने व्याप्त आहे. गिरनार पर्वताचा हा परिसर अत्यंत निसर्गरम्य, विलोभनीय, वन्यप्राणी जगताने संपन्न, विविध औषधी वनस्पतींनी युक्त आहे.
येथे असणारे पवित्र स्थान सिद्ध तीर्थस्थान. कित्येक संतांना याच ठिकाणी दत्तप्रभूंनी साक्षात दर्शन दिले आहे. अनादिकालापासून कित्येक सिद्धयोगी गिरनारच्या गुफांमध्ये साधना करत आहेत. बाबा किनाराम अघोरी, श्री वासुदेवानंद सरस्वती, टेंबेस्वामी महाराज, रघुनाथ निरंजन, नारायण महाराज यांसारख्या संतांना इथे दत्त महाराजांच्या प्रत्यक्ष दर्शनाचा लाभ झाला आहे. ही भूमी योगी सिद्ध महात्मे यांनी संपन्न आहे. म्हणूनच आजही अनेक जण गिरनार पर्वतावर त्यांच्या स्थानावर तपश्चर्येला बसलेले आढळून येतात. गिरनार पर्वताच्या पायथ्याला म्हणजेच तलेठीला भगवान मंदिर, भगवान महादेव मंदिर, भवनाथ मंदिर, मृगीकुंड, लंबे हनुमान मंदिर अशी प्राचीन प्रेक्षणीय स्थळे आहेत. महाशिवरात्रीला येथे पाच दिवसांची जत्रा भरते. तेथे मृगीकुंड आहे. शिवरात्रीच्या मेळ्याला या कुंडाजवळ भगवान महादेव मंदिराच्या दर्शनाला दहा ते बारा लाख लोक जमा होतात. मृगीकुंडातील सिद्धांचे स्नान हे यातील प्रमुख आकर्षण असते. अशी एक आख्यायिका आहे की स्वयंशिवम स्वयंशिव या कुंडात स्नानासाठी येतात. मृगीकुंडामध्ये हे नागा साधू स्नानाला जेव्हा उतरतात त्या साधूंमध्ये असा एक साधू असतो की जो मृगीकुंडात डुबकी मारल्यावर बाहेर येत नाही, अंतर्धान पावतो. तोच स्वयं शिव असतो. आजूबाजूच्या परिसरामध्ये जुना आखाडा, निरंजन आखाडा, आव्हान आखाडा, अग्नी आखाडा असे अनेक आखाडे आहेत. त्यापैकी श्री शेरनाथ बापू संचलित गुरु त्रिलोकनाथ बापूंचा एक आश्रम बघण्यासारखा आहे. अतिशय सात्विक आणि आपल्या तपोबलाने तेजस्वी अशा श्री शेरनाथ बापूंचे दर्शन सर्व भाविकांनी घेण्यासारखे आहे. आश्रमामध्ये गेली अनेक वर्षे अव्याहतपणे अन्नदान चालू आहे. गुरु शिष्यनाथ परंपरा येथे अजूनही जपली जाते. आलेल्या प्रत्येक भाविकाने येथे प्रसाद घेतला जाईल याकडे स्वतः शेरनाथ बापूंचे कटाक्षाने लक्ष असते. लंबे हनुमान समोरील एका पायवाटेने सुमारे अडीच ते तीन किलोमीटर आत जंगलाच्या दिशेने संत श्री काश्मीरी बापूंचा आश्रम आहे. श्री काश्मीरी बापूंचे वय अंदाजे दीडशे वर्षांच्या आसपास आहे, अशी स्थानिकांची तसंच भाविकांची श्रद्धा आहे. याही आश्रमामध्ये अतिशय निसर्गरम्य आणि काश्मीरी बापूंच्या तपाने पवित्र असे हे स्थान आवर्जून बघण्यासारखे आहे. वाटेत जाताना विविध इतरही स्थाने लागतात. पायऱ्या चढायला सुरुवात करताना अगोदर एक कमान लागते, जिथून सर्व भाविक गिरनार चढण्यास सुरुवात करतात.
ज्या भाविकांना शारीरिकदृष्ट्या चढणे अशक्य वाटते त्यांच्यासाठी कमानीजवळ डोलीवाले असतात. डोलीवाले एका व्यक्तीसाठी पाच हजार ते अकरा हजार रुपये घेतात. सुमारे दोनशे पायऱ्यांवर डावीकडे श्री भैरवाच्या मूर्तीचे दर्शन होते. पूर्वी एक सिद्ध श्री लक्ष्मण भारती दिगंबर तेथे राहत होते. सर्व साधू संतांमध्ये त्यांचा मान खूप मोठा होता. दोन हजार पायऱ्यांवर वेलनाथ बाबा समाधी असा फलक दृष्टीला पडतो. हेही एक सिद्धस्थान आहे असे सांगतात. दर्शनीय स्थाने दोन हजार दोनशे पन्नास पायऱ्यांवर श्री नवनाथ भक्तिसागर ग्रंथामध्ये उल्लेख असलेल्या राजा भृतहरी व गोपीचंद यांची गुफा आहे. आतमध्ये जाऊन दर्शन घेतल्यास दोन सुबक मूर्ती आढळून येतात. थोडे बाजूला माली परब घाट येतो. तेथे श्रीरामाचे मंदिर आहे आणि त्याच्या शेजारी गोड पाण्याचे थंड थंडगार पाणी असलेले कुंड आहे. दोन हजार सहाशे पायऱ्यांवर आसपास रानक देवी मातीची शीळ आहे. त्या शिळेवर दोन हातांच्या पंजाचे निशाण आहे. थोडे अजून पुढे गेल्यावर सुमारे तीन हजार पाचशे पायऱ्यांपाशी प्रसूतीबाई देवीचे स्थान आहे. संतान प्राप्ती झाल्यावर येथे त्या संतानाला घेऊन दर्शनाला येणाऱ्या भाविकांची संख्या मोठी आहे. येथून थोडे पुढे गेल्यावर दत्तगुफा, संतोषी माता, काली माता, वरुडी माता, खोडियार माता अशी छोटी छोटी मंदिरे आहेत. बाजूला जैन मंदिर येते. मुख्य मंदिर बारावे जैन तीर्थंकार नेमिनाथचे मंदिर आहे. प्राचीन राजवाड्यामध्येच हे जैन मंदिर आहे. काळ्या पाषाणामधील नेमिनाथांची अतिशय सुंदर सुबक मोहक अशी नेमिनाथांची मूर्ती आहे. नेमिनाथ याच ठिकाणी सातशे वर्षे साधना करीत होते आणि हेच त्यांचे समाधीस्थान आहे. या मंदिरातून थोड्या पायऱ्या उतरल्यावर जैन धर्मातले पहिले तीर्थंकार आदिनाथांची भव्य आणि उंच प्रतिमा आहे. थोडे पुढे गेल्यावर जैन दिगंबर मंदिराचा समूह आहे. उत्कृष्ट कलाकुसर कारागिरीने युक्त अशी ही मंदिरे आपल्या प्राचीन संस्कृतीच्या वैभवाची प्रतीके आहेत. थोडे पुढे गेल्यावर गौमुखी गंगा या नावाने नावाने स्थान आढळून येते. येथे गायीच्या मुखातून गंगेचे पाणी येते. बाजूला गंगेश्वर महादेव मंदिर व बटुक भैरवाचे मंदिर आहे. गौमुखी गंगा मंदिराच्या उजव्या बाजूने वर चढण्याचा मार्ग आहे. डाव्या बाजूला एक उतरण्याचा मार्ग आहे. ग्रामस्थ, भाविक, साधू, बैरागी या मार्गाने येत अथवा जात नाहीत. या मार्गावर कुठल्याही प्रकारची मदतीसाठी माणसे, डोलीवाले नसल्यामुळे बऱ्याच जणांना हा मार्ग माहीत नाही.
गौमुखी गंगेच्या उजव्या बाजूने पर्वत चढायला लागल्यावर चार हजार आठशे पायऱ्यांवर अंबाजी टुंक येते. एकावन्न शक्तिपीठांपैकी हेही एक शक्तिपीठ आहे. देवी पार्वतीने अंबा मातेच्या रूपात गिरनार पर्वतावर वास केला, म्हणून हे मंदिर असल्याचे सांगितले आहे. या मंदिराचा देवी अंबा मातेच्या सन्मुख असलेला दरवाजा कायम बंद असतो. होळी पौर्णिमा अथवा नवरात्रीलाच तो उघडतात. हे स्थान बहुतेक भाविकांचे आकर्षण आहे. मातेची सुंदर मूर्ती लक्ष वेधून घेते. मातेच्या शक्तीची प्रचिती मंदिरात आल्याशिवाय राहत नाही. मातेच्या दर्शनानंतर पुढील प्रवास सुसह्य होतो याचा प्रत्यय प्रत्येकालाच येतो. पुढे पाच हजार पाचशे पायऱ्यांवर श्री गोरक्षनाथ टुंक हे स्थान येते. गिरनार पर्वतावरील सर्वात उंच शिखरावर हे स्थान आहे. समुद्रसपाटीपासून तीन हजार सहाशे सहासष्ट फुटावर हे स्थान येते. गिरनार दर्शनाची फलश्रुती. माणसाचे मन हे दुर्गुणांचे माहेरघर आहे असून या ठिकाणी जाण्यासाठी नऊ हजार नऊशे नव्याण्णव पायऱ्या चढून जाव्या लागतात. प्रत्येक पायरीवर एक एक दुर्गुणाचा त्याग करीत चढायचे असते. शेवटच्या पायरीवर त्यागाचाही त्याग करायचा आहे. काम, क्रोध, मोह, माया, पाश हे एवढेच दुर्गुण नाहीत, तर त्यांच्या शाखा, उपशाखा, पोटशाखाही आहेत. त्या मनाच्या गाभाऱ्यात खोलवर रुजल्या आहेत. श्री गिरनार परिक्रमा. गिरनार पर्वत उजव्या हाताला ठेवून त्याला प्रदक्षिणा घालणे यालाच परिक्रमा करणे असेही म्हणतात. पुरातन काळापासून सदर परिक्रमा चालू आहे. गिरनारच्या भोवतीने पूर्ण जंगल आहे, जे सध्या फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या अखत्यारीत आहेत. वर्षभर आपल्याला या जंगलात प्रवेश मिळत नाही. फक्त या परिक्रमेच्या कालावधीत पाच दिवस सर्वांसाठी प्रवेश मिळतो. या जंगलात मुंगी, विंचू पासून ते सिंहापर्यंत भरपूर प्राणी आहेत. पण या पाच दिवसात हे प्राणी आपल्याला काहीही त्रास देत नाहीत. श्री दत्तगुरूंचीच कृपा आहे. देव आणि त्यांचे गण हे सुद्धा या कालावधीत परिक्रमेसाठी येतात आणि परिक्रमा करतात अशी आख्यायिका आहे. कळत न कळत घडलेल्या अनेक पापांची मुक्ती ही परिक्रमा केली असता मिळते. त्यामुळे प्रचंड संख्येने भक्तमंडळी ही परिक्रमा करतात. आपल्यासारख्या सामान्य माणसांपासून ते साधू, संत आणि देवसुद्धा ही परिक्रमा करतात. त्यामुळे परिक्रमा करताना या सत्पुरुषा पुरुषांचे दर्शन, आशीर्वाद मिळाल्यास सोने पे सुहागा.
गिरनार परिक्रमे परिक्रमेचा मार्ग हा पूर्णपणे जंगलातून जातो. तीन डोंगर चढणे आणि उतरणे, त्यात तीव्र चढ आणि अतितीव्र उतार असे स्वरूप. रस्त्यात कुठेही धर्मशाळा नाही की कुठे झोपी जाण्यासाठी गादी, उशी, पाणी पिण्यासाठी नळ नाही की खाण्यासाठी हॉटेल नाही. चारी बाजूने घनघोर जंगल, उंच झाडे, झावळ्या, मोठे मोठे वृक्ष यामधून दत्तभक्त परिक्रमा करत असतात. ही परिक्रमा कार्तिकी एकादशी ते त्रिपुरारी पौर्णिमा या पाच दिवसात करतात. घनदाट जंगलातून जाणारा मार्ग हा काटेकुटे, दगडे यांनी घेरलेला आहे. परिक्रमा मार्गावर कसल्याही सुविधा नसताना श्रद्धस्थ भक्तमंडळी उत्साहाने आणि श्रद्धेने हा मार्ग सोपा बनवितात. परिक्रमेला सुरुवात झाल्यावर बारा किलोमीटरवर बाबा जिना बाबा की मढी हे स्थान येते. मागील शतकात गिरनार येथे जिना बाबा नावाचे अवलिया होऊन गेले. त्यांची एक चिलीम आहे. अद्याप येथे त्या चिलमीतून ते आत बाहेर करत होते असे म्हणतात. यांची समाधी व धुनी येथे आहे. येथे परिक्रमावासियांसाठी गरमागरम भोजन या संस्थांतर्फे उपलब्ध असते. शेकडो तरुण यासाठी विना मोबदला राबत असतात. थोडे पुढे छोटीशी नदी लागते, सरनो नावाची. त्यात बरेच जण स्नान करतात. तेथून पुढे आठ किलोमीटरवर मालवेला हे स्थान लागते. मालवेला येथे आंब्यांची अनेक झाडे आहेत. गिरनार पर्वताचा हा मध्यभाग आहे. तेथून पुढे आठ किलोमीटरवर बार बोरदेवीचे स्थान आहे. अतिशय रमणीय असे हे स्थान आहे. विग्रह आणि मंदिर दोन्ही नितांत सुंदर आहे. परिक्रमेतील शेवटचा टप्पा हा बोरदेवी ते तलेटी हा मार्ग परिक्रमावासींसाठी अतिशय सरळ आहे. तलेटी म्हणजे गिरनार पर्वताच्या पहिल्या पायरीजवळ आल्यावर ही परिक्रमा पूर्ण होते. एकूण अडोतीस किलोमीटर अंतरा अंतर आहे परिक्रमेचे. काही जण पहाटे पाचला निघून संध्याकाळी सातपर्यंत पूर्ण करतात. आपल्या चालण्याच्या स्पीडवर अवलंबून आहे. तर काही जण दोन दिवसात करतात. स्थानिक भक्तजन चार दिवस परिक्रमेत असतात. एक रात्र तरी जंगलात मुक्काम आवश्यक आहे, म्हणजे परिक्रमा परिपूर्ण होते. श्री swami samarth.